वडनेर येथे शॉर्ट सर्किटमुळे दांडेकर कुटुंबांचे घर जळून खा खासदार अमर काळे यांनी केली घराची पाणी तात्काळ प्रशासनाला फोन करून दिल्या मदतीच्या सूचना हिंगणघाट तालुक्यातील वडनेर गावातील दांडेकर यांच्या घराला मध्यरात्रीच्या सुमारास अचानक लागलेल्या शॉर्ट सर्किटच्या आगीनं भीषण स्वरूप धारण केले या आगीमध्ये दांडेकर कुटुंबांचे संपूर्ण घर आणि सर्व घरगुती साहित्य जळून खाल झालंय फर्निचर कपडे धान्य भांडी कागदपत्रे वीज उपकरणे यांसह घरातील सर्व वस्तू पूर्णतः नष्ट झाल्या असून दांडेकर कुटुंब अक्षरशः उघड्यावर आले तरी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान घटनेची माहिती मिळताच खासदार अमर काळे वर्धा जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले यांनी तातडीनं दांडेकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली तसेच उपविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याच्या सूचना केल्या या प्रसंगी ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रशांत घावघावे जिल्हा सचिटणीस दशरथ ठाकरे तालुकाध्यक्ष विनोद वानखेडे से प्रदेश संघटक संदीप किटे युवक जिल्हाध्यक्ष प्रणय कदम मिलिंद कोपुलवार अनिल कोंबे नामदेव राऊत युवक तालुका अध्यक्ष राहुल वानखेडे प्रवीण कलोडे गुरुकुल दयाल सिंग जुनी पंकज मानकर आदी उपस्थित होते प्रणय बालपांडे जनसंग्राम न्यूज घाट